हे बघा अशी मैयाची <coughs> इथून वळाली <coughs> बघा. तर टन मारलेला आहे, असा टन मारून आम्ही आलेलो आहे. मैयाजीचं रूपच एवढं छोटं आहे का ते समजत सुद्धा नाही आहे मैयाजी, पण एक छोट्या रूपामध्ये. आणि तुम्ही तर एवढं मोठं मोठं आपल्या याच्यात पाहिलेलं रूप, सागर पाहिला आहे मोठं मोठा, पार दोन दोन तीन तीन किलोमीटर एवढं रुंद मैयाजी. आणि इथे बघा मैयाजी किती छोट्या रूपात आहे. ही एवढ्या छोट्या याच्यातून किती मोठी मैयाजी झालेली आहे. देव म्हणजे मैयाजी देव, आम्ही जे परिक्रमा करतो आमचं भाग्याचे देव रूपात मैयाजी, देव रूपात मैयाजी. आम्ही जो रूप पाहतोय देव रूपात आहे आता मैयाजी, बालरूप देवरूप या ठिकाणी. नर्मदे हर नर्मदे हर नर्मदे हर नर्मदे हर नर्मदे हर. बघा मैयाजी नर्मदे हर. यार या ठिकाणी बघा मैयाजी कशी मैया फिरत फिरत आलेली आहे. अशी आहे ना या ठिकाणी आम्ही तिथून असं आलो आहे, परत अशी मैया फिरलेली या ठिकाणी. आणि आम्हाला आहे ना असं मैया आहे. इथे बघा मैया किती शांत झालेली आहे आणि इथे जागेवर थांबलेली आहे मैया या ठिकाणी. जागेवर थांबून पुढे थोडे थोडे निघलेली आहे हे ठिकाणी मैयाचं. आणि मैयाजीचं पाणी हे जे ना कधीच आटत नाही आहे, मैयाजी कधीच आटत नाही. हे कितीतरी कित्येक वर्ष झालेले आहे, हजारो वर्ष झालेले आहे. म्हणजे हे ठिकाण आहे अशा मैयाजीचं. हे बघा हे मैया आहे आणि आमचा असा किनारा मार्ग आहे. हे बघा, हे बघा असं मैया आहे. आणि मैयाचं रूप जर पाहिलं ना तुम्हाला आहे ना खरोखर इकडं आल्याच्या नंतर जो आम्ही ना नर्मदा परिक्रमा मार्ग आहे, नर्मदा परिक्रमा मार्ग आहे ना आम्हाला आहे ना हा किनारा मार्ग आहे. किनारा मार्ग म्हणजे आम्ही आहे ना अमरकंटककडे चाललेलो आहे. आम्हाला जर लागल्या त्यांना मरिया लागेल, मरिया लागेल, ब्रह्मकुंड लागेल, कपिलधारा लागेल, दूधधारा लागेल, त्याच्यानंतर आम्हाला आहे ना लागणार ते नर्मदा मैयाचं उगमस्थान लागणार. उगमस्थान आहे त्या ठिकाणी आम्ही दर्शन घेऊन पुढं पलीकडच्या तटाला जाणार. हा जो तट आहे आमचा हा तट आहे उत्तर तट आहे. उत्तर तटाचा देवतट आहे. देवतट हा देवतटावरून आम्ही चाललेलो आहे. तर पलीकडचा जो तट आहे तो तो सुद्धा तट आहे ना दक्षिण तट आहे, तो पितृतट आहे. या ठिकाणी जर पाहिलं तर आणि अशा तटमार्गे आम्ही चाललेलो आहे का नर्मदा मैया आहे ना एकदा छोट्या रूपात झालेले, बाल रूपात झालेले, याचंसुद्धा आम्ही आहे ना भाग्य आम्हाला समजतो का आम्हाला आहे ना नर्मदा मैयाचे दर्शन होते. असं नर्मदा मैयाचे या अशा अशा ठिकाणी चाललेले आहे. आणि परिक्रमावासी आहे ना असे आता इथं कोणच नसतात. आता चार आणि दोन सहा, आता या ज्या आश्रमामध्ये आम्ही थांबलो होतो त्या आश्रमामध्ये चार पाच दिवस झाले, कारण आम्हाला एकही परिक्रमावासी वाढलेला नाही आहे असेच, कारण इकडनं कोणच येत नाही आहे ह्या मार्गे.
जवळजवळ शंभर टक्के परिक्रमा जर उचलली असेल तर त्याच्यामध्ये फक्त पाचच टक्के परिक्रमावासी या मार्गे चालतात, पंच्याण्णव टक्के रोड मार्गे चालतात. सगळे परिक्रमावासी रोड मार्गे, त्याच्यामुळे त्यांना आहे ना हे जे मैया जिचं बालरूप आहे ना हे बघायला भेटत नाही आहे. आणि जे अमरकंटक रोडनी पकडतात, जो रोड पकडल्यामुळे तिकडूनही जातात काही, आणि मंडला मार्गे येते नाही. मंडला मार्ग हा जुना मार्ग आहे, जर पाहिला तर असं नर नर्मदा मैयाजी ही जी कुठे आहे तुम्हाला समजणार नाही आहे. जसं जसं आपण जाऊ ना तसं तसं मैयाजीचं दर्शन होत चाललं, मैयाजी दिसते असं समजतच नाही मैयाजी. नर्मदे हर. या ठिकाणी बघा मैयाचं छोटं रूप, आणि ही जी मैया चाललेली आहे या ठिकाणी बघा नर्मदा मैया किनारा मार्ग, तिला किनारा जास्त आवडतो ह्या नर्मदा मैयाला. नर्मदा मैया नर्मदे हर. <laughs> आणि चाललेली आहे ती, आणि आम्ही असं ह्या किनारा मार्गे चाललेलो आहे या ठिकाणावरून. आणि एक हे पहा असं नर्मदा मैयाचं रूप आहे, छोटं रूप आहे, एक बालरूप आहे. हे बालरूपात आम्ही चाललेलो आहे, छोट्या रूपामध्ये चाललेलो आहे. हे छोटं रूप आहे समजत सुद्धा नाही मै मैयाचे कुठून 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 कसे चाललेले आहे या ठिकाणी, ज्या ठिकाणी आम्ही चाललेलो आहे त्या ठिकाणी. कारण मैयाजी ज्या ना चालताना आम्हाला आहे ना मोठं रूपसुद्धा दिसतं, बालरूपसुद्धा दिसतं. मैयाजी सारखं दर्शन देतो का तिथे सारखं आम्हाला आहे ना एका ठिकाणी आहे ना एक पक्षी असतो, तो पक्षी आहे ना जवळजवळ आमच्या संग आहे ना चार दिवस झालं तो पाण्यामधून दर्शन देतोय. कारण चार दिवस झालं आमच्या संघाचे तो चार दिवस झाले. अशा बऱ्याच ठिकाणी आमचा अनुभव आलेले आहे, आम्हाला बरेच अनुभव आलेले आहे या ठिकाणी जर पाहिलं तर. नर्मदे सबिंदु सिंधु सुस्कल तरंग भंग रंजितम दिशस्तु पाप जात जात कारी वारी संयुतम कृतांत दूत काल भूत भीतिहारी वर्मदे त्वदीय पाद पंकजम नमामि देवी नर्मदे. हे बा या ठिकाणी बघा आता मैयाचं ह्या ठिकाणी रूप तुम्ही बघू शकता. हे पहा ही मैया आहे, किती छोटं रूप आहे बघितलं. अशा काही ठिकाणी असे छोटं रूप झाले का एक धार, फक्त एक धार ही पाहू शकता तुम्ही, एक धार मैयाची, फक्त एकच धार. हे जे मैयाचीचं रूप आहे दर्शन पण घेऊ शकता. असे आम्हाला आहे ना छोट छोटचे मैयाजीचे रूप आहे ना बघायला भेटते या ठिकाणी जर आल्याच्या नंतर. नर्मदे हर. या ठिकाणी बघा आपले मैयाजीचं किती छोटं छोटं रूपात आहे. अशा छोट्या रूपात आपण समजू सुद्धा शकत नाही. असं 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 आलो आहे या ठिकाणी, आणि अशा छोट्या रूपात आहे मैयाजी. हे बघा या ठिकाणी एवढं छोटं रूप आहे ना, हे छोट्या छोट्या रूपात आहे. सहज एक टांग्यामध्ये पलीकडे जाऊ शकतो, एक टांगेत, अशी एवढ्या छोट्या रूपात आहे मैयाजी. म्हणजे मैयाजीचं आहे ना पावर किती आहे हे पाहू शकता आपण. म्हणजे पुढं गेल्यावरती सागर निर्माण केला आहे बघा, हे किती छोट्या रूपात आहे इथं. या ठिकाणी जर पाहिलं तर एवढ्या छोट्या रूपात मैयाजी चाललेले आहे या ठिकाणी. वरून जागा आहे, चल.
या ठिकाणी छोट्या रूपात मैयाजी झालेली. खालून नको चल, वरून चल. नर्मदे हर नर्मदे हर नर्मदे हर नर्मदे. तिथे काहीतरी कुंड आहे त्या ठिकाणी जर पाहिलं ना तर तिकडे नाही आम्ही, पण तिथे एक कुंड आहे काहीतरी, कारण खाली असं काहीतरी कुंड असं, तिथं काहीतरी तपस्वी जागा असेल, तिथं आश्रम आहे. कारण इकडनं कोणच येत नाही म्हणून आश्रमसुद्धा बंद केलेले आहेत, कारण इकडनं येतच नाही कोणी परिक्रमावासी. हे परिक्रमा नुसती काय आता सांगणार आपण आपल्या याच्या माध्यमातून काय करणार. नर्मदे हर नर्मदे हर. या ठिकाणी बघा मैयाजीचं रूप इथं किती, इथं पण ह्या ठिकाणी ना छोट्या रूपात आहे. असा नर्मदा परिक्रमा मार्ग ज्यावेळेस आपण आहे ना किनारा मार्ग चालतो ना अमरकंटक रोडला, त्यावेळेस असं रूप बघायला भेटतं मैयाचे, एवढे छोटं बाल रूप बघायला भेटतं या ठिकाणी. आणि असं आणि इथे बालरूप आहे आणि पाठीमागं तुम्हाला दाखवतो मैयाजीचं, म्हणजे मैयाजीची जादू बघा या ठिकाणी. आपण एक प्रकारची आपण मैयाजीची जादूच म्हणतो. इथे बघा, हे बघा लगेच तिथे बघा आणि इथे बघा मैयाजी बघा जादू. इथे बघा पाठी किती मोठ्या रूपात आहे. म्हणजे अशी मैयाजीची एक जादूच म्हणायची. त्या ठिकाणी जर पाहिलं तर आपण असं चाललेलो आहे. हे बघा वर आलो, हे बघा इथे बघा या ठिकाणी
नर्मदे हर.
हे बघा नर्मदे हर नर नर्मदे हर.
बापरे, घरी पोहोचले.
हे बघा
हो का?
नर्मदे हर
चला नर्मदे हर. कन्या भोजन कधी आहे मग?
दे हर. या ठिकाणी बघा नर्मदा परिक्रमा मार्ग असा आहे आणि नर्मदा मैया जी आहे अशी, ही नर्मदा मैया जी आहे ही संपूर्ण अशी <clears throat> एक अशी नर्मदा मैयाच्या ठिकाणी अशी झाडे आहेत. आणि मैयाजीचे ना छोटं बालरूप, म्हणजे आम्ही अमरकंटक बेलघाट या ठिकाणी चाललो ना, आता चाय प्रसादी घेतली तिथे एका ठिकाणी, जे बाबाजी आहे ना त्या तटावरून इकडे चाय आम्हाला आहे ना आपण देण्यासाठी आहे ना चाय पाजण्यासाठी इकडे आले होते या ठिकाणी. आणि आम्ही असा मार्ग आहे, हे बघा हा नर्मदाजी. हे छोट्या याच्यामध्ये हे जमिनीमध्ये हे जे नर्मदाचं पाणी आहे ना याच्यामध्ये आपले हांड्याने आहे ना आणतात, हांड्याने आणतात आणि याच्यामध्ये गा टाकतात. हे सगळं त्यांच्याकडे आहे ना एवढं आहे ना लाईट नाही काय नाही, आपल्या आहे ना बादल्याने बादल्यांनी आणतात. हे बघा हे नर्मदाची नर्मदाची या ठिकाणी जर पाहिलं तर नर्मदे नर्मदे या ठिकाणी बघा नर्मदा मैयाचा आहे ना हा तट बघा. इथे आहे ना इथे एवढ्या छोट्या रूपात आहे ना हे चट्टान म्हणजे ना दगडांच्या ह्याच्यातून बघा ना ह्याच्यातून मैया चाललेली आहे. आणि एवढ्या छोट्या ह्याच्यात आहे ना इथं जर पाहिलं ना या ठिकाणी जर छोट्या ह्याच्यात मैया जी आहे एवढ्या छोट्या ह्याच्यात आहे ना आपण जर असं जर व्यवस्थित पाहिलं ना, आणि खालून सुद्धा एक रोड आहे जाण्यासाठी आपल्या मैया मैयाला नर्मदा किनारा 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 पकडला तर असा मार्ग आहे. ही मैयाजी आहे, आपण जर मैयाजी जर पाहिली ना एवढ्या छोट्या रूपात झालेली आहे इकडे या ठिकाणी नर्मदे.
तर या ठिकाणी बघा एवढ्या छोट्या रूपात आहे या ठिकाणी हा देवतट, तिकडचा पितृतट, म्हणजे किती जवळ आहे आम्ही. आणि देवतट आणि पितृतट एवढा जवळजवळ आहे ना या ठिकाणी. परत पितृदेवता आणि द्या देवतट या ठिकाणी आपण नर्मदा मैयाच्या किनाऱ्याने चाललेलो आहे. या ठिकाणी हा किनारा आहे आणि अमरकंटक त्याकडे चाललो आहे. आम्हाला आहे ना अमरकंटकला जायला आहे ना आता दोन दिवस लागणार आहे. आणि उगमस्थानी चाललो आहे आम्ही, जिथे नर्मदा मैयाचा उगमस्थान आहे त्या ठिकाणी चाललेलो आहे आम्ही जर पाहिलं तर. आणि हा हे ठिकाण बघा, हे नर्मदा मैयाचं असं ठिकाण आहे मैयाजीचं. आणि त्या ठिकाणावरून असं चाललेलं आहे. नर्मदे हर, ए वरून नर्मदे हर नर्मदे हर नर्मदे. या ठिकाणी बघा असं आहे नर्मदा मैया अशी वाहते इथे. ते किती जवळ आहे इकडून तिकडे फक्त. अरे काट्या टोचतात, काटे टोचतात. हे जे काटे आहेत ना बघा, हे हे काटे हे असे ते टोचतात पायांना. हे बघा हे हे ठिकाण बघा नर्मदा मैयाची इथे एवढं बघा. आता <clears throat> आपण एवढ्या ठिकाणी आपल्याला ज्यावेळेस किती मोठमोठे मी नर्मदा मैयाजीचं किती मोठमोठं रूप दाखवलं होतं, एवढं मोठं मोठं किती मोठं पात्र असं नर्मदा मैया. आणि हे पात्र बघा, हे जे पात्र आपण पाहतो ना, वरून चल गे ए, हे पात्र बघा या ठिकाणी. आणि हे बघा, हे पात्र बघा, आणि ते पात्र मी दाखवत होतो ना तुम्हाला, ते पात्र बघा. हे बघा नर्मदा मैयाची आम्ही ज्या पलीकडचा आणि अलीकडच्या आणि बेलघाट या ठिकाणी चाललेलो आहे. इथून बघा इथे असं पात्र आहे नर्मदाजीचं. ह्या या ठिकाणी जाण्याचा योग जो आम्हाला आलेला आहे, तर ह्या या ठिकाणी आम्ही जो परिक्रमावासी तीन दोन पाच परिक्रमावासी चाललेलो आहे या ठिकाणी आजच्या दिवशी. काल आम्ही तीन चार जण होतो, ते दुसरे होते, ते होते ते इंदोरचे होते. आता हे जे आहे ना हे इथं यांची जी परिक्रमा पुढे चाललेत ना, यांची अमरकंटक म्हणजे आता चालू आहे ना दोन दिवसांनी यांची परिक्रमा पूर्ण होणार. बरेच दिवस झाले त्यांच्या त्यांच्या परिक्रमेला, तिथून त्यांनी संकल्प उचलला होता त्या ठिकाणावर, त्यांची पूर्ण होणार त्या ठिकाणी. नर्मदे ए यार, त्या ठिकाणी बघा नर्मदाजी, असं नर्मदाजी आम्ही चाललो किनारा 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 पकडून. आता आम्ही थोडंसं वरून ए इकडनं चल ऐ नर्मदे यार. त्या ठिकाणी बघा असं तिथे जे सामने आपल्याला दिसते त्या ठिकाणी आम्हाला जायचं आहे. आणि ही मैयाजी आहे. आणि असं आम्ही थोडंसं ना इथून जायचं मधून असं बरोबर मधून त्या तिथे जायचं त्या घरांपाशी, तिथे एक आम्हाला घाट लागणार आहे त्या ठिकाणी. तर चाललो आहे आम्ही शेतातून, काय करणार आता शेता शेतातून रस्ता काढतोय आणि रस्ताच नाही आम्हाला, कारण ॲक्च्युली काय आले तिकडनं ना मैयाजी ना पार चिटकून इकडून आलेले आणि जे शेतकरी पाणी जवळ असल्यामुळे ना त्यांच्या इथं लाईट नसल्यामुळं पाणी जवळ हाताने हे करतात, टाकतात ते शेतीमध्ये काही पण जे खाण्यासाठी जे लागतं ना त्यांना स्वतःला ते टाकतात खा जेवणाच्या खाण्यासाठी आणि मग ते करतात. त्याच्यामुळं त्यांचं कसं असतं त्याच्यावरच असतं, या मिरची लाव कुठं काय लाव या ठिकाणी. ह्या कारणामुळं आम्ही थोडंसं की इकडनं चाललो ह्या ठिकाणावर. नर्मदे हो, काही परिक्रमा असे काही तिकडनं आहे काही इकडनं आहे. हे आता आले लोकांची वावरं तुडवत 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 तुडवत. तिला मी सांगितलं होतं तिकडनं ये, म्हणजे आली माझ्या पाठीमागं इकडनं. ठीक आहे, येऊ दे आता. नर्मदे.